नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असा फ्रेश मटारपासून खिमा बनवलेला आहे. बऱ्याच वेळा आपण नॉनव्हेजचा खिमा खात असतो, पण आज आपण मस्त असा मटारच्या दाण्यापासून चमचमीत खिमा बनवलेला आहे. हिवाळ्यामध्ये भरपूर असे फ्रेश मटार येत असतात आणि आठवड्यातून एकदा तरी आम्ही ही भाजी बनवत असतो. तर चला आजची ही रेसिपी आपण कशी बनवली ते बघूया. तर सुरुवातीला इथे मी काही कट करून सामान घेतलेलं आहे. तर इथे मी अगोदरच सर्व साहित्य रेडी करून घेतलेलं होतं. तर सुरुवातीला इथे मी मटार घेतलेले आहे. हे कच्चेच मटार आहे. हे आपल्याला मिक्सरला जाडसर असे फिरून घ्यायचे आहे. मटार हे आपल्याला ना वाफवायचे आहे किंवा उकळून घ्यायचे आहे. तसेच कच्चेच मटार इथे मी मिक्सरला फिरून घेतलेले. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची थोडंसं पाणी घालून अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी 2 कांदे घेतलेले, ते कांद्याची पेस्टसुद्धा इथे आपल्याला अशी पेस्ट बनवून घ्यायची. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे टोमॅटो हे इथे मी असे उभे लांब पातळ चिरून घेतलेले. एवढंच इथे आपल्याला साहित्य लागणार आहोत. सुरुवातीलाच हे संपूर्ण साहित्य मी इथे रेडी करून घेतलेलं होतं. तर चला पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 पडी तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर 1 चम्मच इथे मी जिरं घालते. जिरं हलकंसं फुलल्यानंतर इथे मी काही खडे मसाले आणि लाल मिरच्या घेतलेल्या आहे. तर खडे मसाल्यामध्ये दालचिनी आहे, ही मिरे आहे, लवंग आहे, एक चक्रफूल आहे आणि तेजपत्ताची पानं आणि 1 ते 2 इथे मी लाल मिरच्या घेतलेल्या आहे. हे खडे मसाले आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहे आणि खडे मसाले परतून झाल्यानंतर जे कांद्याची पेस्ट आपण बनवून घेतलेली ती आपल्याला यामध्ये घालायची आणि पेस्टचा कलर चेंज होईपर्यंत हे इथे मी तेलामध्ये छान असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर जी हिरवी पेस्ट आपण बनवून घेतलेली होती अद्रक, कोथिंबीर, लसणाची, ती पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आणि याचा कच्चापणा निघून जाईल तोपर्यंत हे छान असं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जे टोमॅटो आपण इथे कट करून घेतलेले ते आपल्याला यामध्ये घालायचे. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला मस्त असे परतून घ्यायचे आहे. टोमॅटो मऊसूत व्हावा, छान शिजला जावा म्हणून यामध्ये मी थोडंसं मीठ घालते. मीठ घातल्यानंतर परत मी हे इथे मिक्स करून घेतलेलं आणि झाकण ठेवून हे आता आपल्याला 1 ते 1.5 मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे मस्त टोमॅटो हे आपले सॉफ्ट होतील, छान असे शिजले जातील. आता यावर मी झाकण ठेवते आणि 1.5 मिनिट छान इथे टोमॅटो आणि मसाला परतून घेते. 1 ते 1.5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी इथे टोमॅटो शिजलेला आहे, मसालासुद्धा छान आपला शिजून झालेला आहे, मस्त त्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. तर सुरुवातीला इथे मी अर्धा चम्मच हळद घेतलेली, ती आपल्याला यामध्ये घालायची. 1 ते 2 चमच इथे मी मिरची पावडर घालते. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कारण सुरुवातीला सुद्धा आपण मिरच्या इथे हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या होत्या.
एक चमच इथे मी धना पावडर घातलेली, अर्धा चम्मच यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. आता हे मसालेसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहे. मस्त इथे एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये मी एक चम्मच मटण किंवा मग चिकन मसाला तुमच्याकडे असेल, कोणताही असला तरी चालेल, तो आपल्याला यामध्ये घालायचा. परत हे संपूर्ण मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, म्हणजे मसाले छान असे आपले शिजले जातील, तळाला लागणार नाही. थोडंसं यामध्ये मी पाणी घालते, मस्त इथे मिक्स करून घेतलेलं. आता हे मसाले आपल्याला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. तर यावर मी झाकण ठेवते आणि हे मसालेसुद्धा आपल्याला 1 मिनिट शिजवून घ्यायचे आहे. तर 1 मिनिटानंतर बघूया, तर मस्त त्याला तेल सुटलेलं आहे आणि मसालेसुद्धा छान इथे आपले शिजून झालेले आहे. जो टोमॅटो आपण यामध्ये घातलेला तो मस्त इथे मऊसूत झालेला आहे, छान असा शिजून झालेला आहे. आता यामध्ये आपण जे मटार मिक्सरला वाटून घेतलेले होते ते संपूर्ण मटार आपण यामध्ये घालून घेऊया आणि ह्या मसाल्यामध्ये हे संपूर्ण वाटलेला मटार आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस इथे आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर हा मटार आपल्याला मसाल्याबरोबर शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला सुरुवातीला पाणी घालायचं नाही, मसाल्यामध्येच हे 1 ते 2 मिनिट आपल्याला मस्त असा तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. मटार शिजण्यासाठी यावर मी झाकण ठेवतीये आणि झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिट हे मी इथे शिजवून घेते. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपला मटार शिजून झालेला आहे, मस्त त्याला तेलही सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूया. तर पाणी इथे आपल्याला गरमच घालायचं आहे, तर त्यासाठी मी इथे 1 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं. पाणी इथे आपल्याला थोडंसंच घालायचं, कारण ही भाजी घट्ट असते, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मध्यम इथे ही भाजी असते. तर इथे मी 1 ग्लास गरम पाणी घातलेलं, मस्त इथे मिक्स करून घेतलेलं. आता इथे मी थोडेसे अख्खे मटार होते कच्चे, ते आपल्याला यामध्ये घालायचे. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी मी हातावर क्रश करून यामध्ये घालते, म्हणजे भाजीला खूप छान असा फ्लेवर येतो. आणि थोडासा कोथिंबीर इथे मी कट करून घेतलेला, असा कट केलेला थोडासा कोथिंबीर यावर मी घालते आणि मस्त इथे आपल्याला हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून ही भाजी आपल्याला 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायची आहे. हा चमचमीत मटार खिमा चवीला एवढा छान लागतो, अगदी नॉनव्हेजसारखा हा मटार खिमा लागतो. एकदा अशा पद्धतीने मटारच्या दाण्यांचा खिमा एकदा नक्की करून बघा. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट इथे मी शिजवून घेतलेलं. मला यापेक्षा अजून जर घट्ट हवे असेल तर तुम्ही परत 1 ते 1.5 मिनिट इथे शिजवून घेऊ शकता. मला अशी मध्यमच आकाराची भाजी हवी आहे, तर या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. आता ही मस्त आपला मटार खिमा या ठिकाणी तयार झालेला आहे. परत मी यावर थोडीशी कोथिंबीर घालतीये आणि झाकण ठेवून ही भाजी मी 2 ते 3 मिनिट तशीच ठेवते, म्हणजे छान भाजी मुरते आणि चवीला सुद्धा ही भाजी मग छान लागते. एक 2 ते 3 मिनिट झालेले आहे, तर मस्त इथे आपला चमचमीत मटरचा खिमा रेडी झालेला आहे. बऱ्याच वेळा आपण नॉनव्हेज म्हणजे चिकन किंवा मटणाचा खिमा बनवत असतो, पण अशा पद्धतीने मटारचा खिमा जर तुम्ही कधी बनवला नसेल तर अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा.
चवीला खरंच अप्रतिम लागतो. हिवाळ्यामध्ये भरपूर असा फ्रेश मटार मार्केटमध्ये आलेला असतो, स्वस्त देखील झालेला असतो. अगदी 30 ते 40 रुपये किलोला हा मटार मिळत असतो. तर आठवड्यातून एकदा तरी मी ही खिमा रेसिपी बनवत असते आणि घरात सगळेच आवडीने खातात, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात, एवढी ही भाजी चमचमीत होते. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती किंवा मग भातासोबत जरी खाल्ली तर खरंच अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही मटारचा खिमा एकदा नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला तो नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathila जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या साध्या सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.